कि मराठाओं को रिजर्वेशन दो, लेकिन मराठाओं के साथ मुसलमानों को भी रिजर्वेशन दो।
नमस्कार, आखाडामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. महाराष्ट्रामध्ये मराठा व्हर्सेस मुस्लिम असा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आणि त्यासाठी कारण आहेत एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी मुस्लिम आरक्षणाची मागणी करत मराठा आरक्षणाला विरोध करणारी याचिका कोर्टामध्ये दाखल केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आधीच मराठा व्हर्सेस ओबीसी असा संघर्ष आहेच आणि आता तो मराठा व्हर्सेस मुस्लिम असाही होऊ घातलेला आहे. मात्र सुरुवातीपासूनच मराठा मराठ्यांनी कधीही मुस्लिम आरक्षणाला विरोध केला नाही किंवा मुस्लिमांनी मराठा आरक्षणाला विरोध केला नाही. अजूनही इम्तियाज जलील बाहेर बोलताना मराठा आरक्षणाला आपला विरोध नाही हेच म्हणतायत, मात्र कोर्टामध्ये याचिका दाखल करतायत ती मराठा आरक्षणाच्या विरोधात. हे नेमकं कशासाठी चाललंय? येणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठीचा हा डाव तर नव्हे, नेमकं काय म्हणणं आहे एमआयएमचं आणि त्यावर चर्चा आपण पाहणार आहोत. मात्र सुरुवातीला आपण पाहूयात एक रिपोर्ट.
मराठा आरक्षणाविरोधात एमआयएमची हायकोर्टात याचिका. मुस्लिमांना आरक्षण देण्याची इम्तियाज जलील यांची मागणी.
कि मराठाओं को रिजर्वेशन दो, लेकिन मराठाओं के साथ मुसलमानों को भी रिजर्वेशन दो।
मराठा आरक्षणाविरोधात आतापर्यंत दोन याचिका. फडणवीस सरकारनं मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं खरं, पण आरक्षणाच्या विरोधात कोर्टात सुनावणी सुरू असतानाच पुन्हा एक नवी याचिका दाखल झाली. मराठ्यांचं आरक्षण आणि मागासवर्ग आयोगाचा अहवालच रद्द करण्याची मागणी एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील यांनी केली.
ये हकीकत है कि जब हमने भी सपोर्ट किए थे तो हमारी ये मांग थी कि मराठाओं को रिजर्वेशन मिलना चाहिए, लेकिन मराठाओं के साथ मुसलमानों को भी रिजर्वेशन मिलना चाहिए। हमारी ये मांग थी कि मराठाओं के साथ धनगरों को भी रिजर्वेशन मिलना चाहिए, क्योंकि ये जस्टिफाइड मांगे थी। अब सवाल ये पैदा होता है कि चार चार कमीशंस बनाए गए, चार चार कमीशंस की रिपोर्ट आई और चारों ही कमीशंस के रिपोर्ट जो है वो एक ही तरह की एक ही भाषा बोल रहे थे कि मुसलमान बहुत ही सोशियो इकोनॉमिकली एजुकेशनली बहुत ही बैकवर्ड है और इनको अपना हक नहीं दिया गया है, इनके साथ इंसाफ नहीं हुआ है और इनको एक स्पेशल कैटेगरी करके इनको मोस्ट बैकवर्ड कैटेगरी में डाल के इनको रिजर्वेशंस दिए जाए, इनको बेनिफिट्स दिए जाए। तो हमें यह बताना पड़ रहा था कि भेदभाव किस तरह से हुआ। भेदभाव इस तरह से हुआ कि आप मराठाओं को रिजर्वेशन दिए तो आपने कुछ आंकड़े हमको बताए, उस आंकड़े के अंदर आपने हमको ये बताया कि मराठास का एजुकेशन परसेंटेज इतना है, उस आंकड़े के अंदर आपने बताया है कि गवर्नमेंट जॉब्स के अंदर मराठास इतने हैं, उस आंकड़े के अंदर आपने बताया कि मराठास का इकोनॉमिक स्टेटस कितना है, उनके किच्चे कितने कच्चे घर में रहते हैं, किसके पास पक्का नल नहीं है, ये सब डेटा के बेसिस के ऊपर आपने कहा कि मराठा को रिजर्वेशन देना चाहिए। उसके अंदर हकीकत ये है कि आपने जब मराठास का निकाला तो हम चाहते हैं कि आप मुसलमानों के बारे में भी बता दीजिएगा कि मुसलमान इकोनॉमिकली बहुत वेल ऑफ है, उनके पास पक्के घर है।
विशेष म्हणजे मराठा आरक्षणच घटनाबाह्य असल्याचं सांगत याआधी गुणरत्न सदावर्तेंनी याचिका दाखल केली आणि त्यात जलील यांच्या याचिकेची भर पडल्यानं राजकीय प्रतिक्रियाही तितक्याच ताकदीनं उमटतायत.
आज आम्ही मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने निर्णय घेतलेला आहे. या विधानसभेचे अध्यक्ष माननीय हरिभाऊ बागडे साहेब यांना आम्ही पत्र देऊन त्यांच्याकडे मागणी करतोय की या आमदाराचं तत्काळ निलंबन करून त्याची त्याची आमदारकी रद्द करण्यात यावी. तसा प्रस्ताव मी राज्यपालांच्याकडे पाठवतोय, माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. आणि या बाबतीत भविष्यामध्ये आम्हाला आंदोलन जरी करायला लागलं तरी चालेल, परंतु या अशा पद्धतीच्या समाजामध्ये तेढ निर्माण करून अशांतता पसरवण्याचं काम जर कुठला आमदार करत असेल तर ह्याच्यापेक्षा कुठलं दुर्दैव नाही.
मुख्यतः हे सांगू इच्छितो की मराठा समाजाने मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला कधीही विरोध केलेला नाही. एकाही मराठा व्यक्तीने मुस्लिम आरक्षणाबद्दल नकारात्मक प्रतिक्रिया दिलेली नाही. तर मग आमदार जलील साहेबांनी का मराठा समाजावर असा सूड उगवावा, हा एक महत्त्वाचा दुर्दैवी प्रसंग आता आमच्या समोर उभा आहे.
या इम्तियाज जलीलांनी किंवा ओवेसींनी किंवा आणखीन कुणीही कुठल्या एका मोर्चाला आले आणि मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण द्या म्हणले, कुठला एक मोर्चा यांनी काढला. मग आपण अगोदर मुस्लिम समाजाला आरक्षण जर पाच टक्के एम I एमनी मागितलं असतं तर आम्ही ठीक आहे, त्या बाबतीत एम I एमची मागणी बरोबर आहे असं म्हणलं असतं. पण मराठा आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये जे काही एम I एमनी बोललेलं आहे त्याची त्याबाबत आम्ही नक्कीच खेद व्यक्त करतो.
कुठल्याही प्रकारे धर्माच्या नावावर आधारावर कुठेही या ठिकाणी या देशामध्ये कुठल्याही प्रकारे आरक्षण दिलं जाणार नाही. दिलं जाईल ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतील ते, आणि घटनेमध्ये ज्या जाती उपजातींचा समावेश झालेला आहे, मागासवर्गीय असतील किंवा अन्य जाती उपजाती असतील, त्यांना दिलं जाईल. आणि म्हणून मला असं वाटतं की मराठांचं आरक्षण रद्द करणे हा मुद्दा मी या महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी आहे.
इम्तियाज जलील ज्या मुस्लिम आरक्षणावर बोलतायत ते आरक्षण आघाडी सरकारनं दिलं होतं. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण दिलं होतं, पण हायकोर्टानं मुस्लिम समाजाच्या पाच टक्के आरक्षणावर स्थगिती आणली. मात्र हायकोर्टानं शैक्षणिक आरक्षण सुरू ठेवलं. तर दोन मार्च दोन हजार पंधराला फडणवीस सरकारनं हे आरक्षण रद्द केलं. फडणवीस सरकारनं मराठ्यांना आरक्षण दिलं खरं, पण कोर्टाची परीक्षा पास करण्याचं मोठं आव्हान आहे. आता तेवीस तारखेला हायकोर्टात सुनावणीच्या वेळेस काय होतं याकडे सगळ्यांच्याच नजरा लागल्या आहेत. औरंगाबादहून अमित फुटाणेसह Brijbhan Jaiswal, T V nine Marathi, Mumbai.
मुस्लिम आरक्षणाची मागणी ही मराठा आरक्षणाच्या मुळावर येते का आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मुस्लिम वर्सेस मराठा असा हा संघर्ष आता निर्माण होणार का? या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत मराठा अभ्यासक बाळासाहेब सराटे, मुस्लिम आरक्षण समितीचे समन्वयक अजीज पठाण, काही वेळातच विद्या चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या या चर्चेमध्ये सहभागी होतील, एमआयएमचे प्रवक्ते देखील काही वेळातच या चर्चेमध्ये सहभागी होतील. चर्चा आपण सुरू करूयात. बाळासाहेब सराटे, तुमच्याचकडे आधी येते. इथे ओबीसी वर्सेस मराठा हा संघर्ष सुरूच आहे, कोर्टात याचिकाही पडलेल्या आहेत मराठा आरक्षणाच्या विरोधात. आता इम्तियाज जलील याचिका करतायत मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये.
आज आम्हाला अशी बातमी कळली की औरंगाबाद मध्यमधले आमदार आहेत एम I एमचे माननीय इम्तियाज जलील साहेब, त्यांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल केलेली आहे. मला असं आश्चर्य वाटलं की आज त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली औरंगाबादला, त्यामध्ये ते म्हणतायत की मराठा आरक्षणाच्या मी विरोधात नाही, परंतु माझ्याकडे त्यांनी दिलेले प्रेयर्स आहेत त्यांच्या याचिकेमधल्या, त्यातली पहिली प्रेयर अशी आहे की राज्य मागासवर्ग आयोग जो आहे तो राज्य मागासवर्ग आयोगाचा कायदा रद्द करण्यात यावा. दुसरी याचिका आहे की मराठा समाजाचा जो एसईबीसी ऍक्ट आहे दोन हजार अठराचा तो कायदाच रद्द करण्यात यावा. तिसरी याचिका आहे की न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण रेकमेंड केलं म्हणून तो आयोगच खारिज करण्यात यावा. त्यानंतर या मराठा समाजाच्या आरक्षणाला त्वरित स्टे देण्यात यावा.
हम्म
त्याच्या पुढे आहे की मराठा समाजाला जे आता या कायद्याने बेनिफिट्स मिळणार होते ते त्वरित थांबविण्यात यावेत.
हम्म
आणि त्या त्याच्यामध्ये यांनी पुन्हा अशी मागणी केली की याच्या अंतर्गत जे शैक्षणिक बेनिफिट मिळणार होते ते थांबविण्यात यावेत.
हम्म
यांनी स्टे मागितला, कायदा रद्द करून मागितला, राज्य मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल मराठा समाजाचा आहे तो रद्द करून मागितला आणि राज्य मागासवर्ग आयोग कायदा सुद्धा रद्द करायला सांगितला.
हम्म
राज्य मागासवर्ग आयोग कायदा रद्द झाला तर मुसलमान समाजाला आरक्षण देण्याचं शिफारस करणार कोण? हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म हम्म
महाराष्ट्रामध्ये ती म्हणजे एकूण देशामध्ये तीनच प्रकारचं आरक्षण देता येतं, एक एस सी, दुसरं एस टी आणि तिसरं अदर बॅकवर्ड क्लासेस किंवा सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले वर्ग. मग सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले वर्ग तर राज्य मागासवर्ग आयोग कायद्याच्या अंतर्गतच ठरणार आहेत आणि तोच कायदा जर रद्द केला तर मग यांना सामाजिक शैक्षणिक मागासले आहेत म्हणून आरक्षण दिलं पाहिजे अशी शिफारस करणार कोण, असा प्रश्न पुढच्या काळामध्ये येऊ शकतो.
हम्म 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 हम्म
पण हा मुद्दा वेगळा आहे, हा तांत्रिक विषय झाला.
बर हम्म
इम्तियाज जलील साहेबांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाचा कायदा रद्द करून मागितलेला आहे आणि त्याला स्टे पण मागितलेला आहे.
हम्म
ही आमच्यासाठी अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
हम्म बरं बरं आपल्याबरोबर विद्याताई देखील या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. अजीज पठाण, मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीची नेमकी मागणी काय आहे? ते देखील एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्याशी सहमत आहेत का? म्हणजे मुस्लिम आरक्षण द्या आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाला देखील स्टे द्या किंवा मराठा आरक्षण देखील रद्द करा, ही मागणी संघर्ष समितीची देखील आहे का?
मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीने नेहमी मराठा समाजाबरोबर मोर्चामध्ये सहभागी होणे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशा प्रकारची भूमिका आमची नेहमी असते आणि अजूनही पुढे आहे. कधीच आम्ही मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही. त्याच प्रकारे इम्तियाज जलील यांनी मागणी केलेली म्हणजे इम्तियाज जलील म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम समाज नव्हे तर मुस्लिम समाजाला नेहमी मराठा समाजाला मोठ्या भावाच्या दर्जा दिलेला आहे आणि मराठा समाजाबरोबर गुन्हागोविंदाने नांदत आलेला आहे. परंतु काही राजकीय स्वार्थी हे दोघा भावामध्ये भांडणं लावण्यासाठी अशा प्रकारचे उद्योग करत आहेत. दोन हजार चौदा साली जेव्हा मुस्लिम आरक्षणाला आव्हान देण्यात आलं त्यावेळेस कोणताही आमदार किंवा कोणताही एम I एमचे पदाधिकारी त्या कोर्टामध्ये मुंबई उच्च न्यायालयात पार्टी झाले नाहीत. तर त्यावेळेस मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती ही पक्ष झालेली आहे आणि मुस्लिमांचं पाच टक्के शैक्षणिक आरक्षण टिकवण्याचं काम केलेलं आहे. आम्ही सामाजिक आणि आर्थिक निकषावर आरक्षण मागितलेलं आहे. ज्या प्रकारे आमच्या मोठ्या बंधूंना मराठ्यांना आरक्षण दिलं तसंच लहान बंधूचा विचार करावा अशी आमची प्रमुख मागणी आहे.
बर, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की इम्तियाज जलील यांचा काहीतरी राजकीय हेतू आहे असं तुम्हाला वाटतं?
आम्ही कुठेही मराठा आरक्षणाला मुस्लिम आरक्षण समिती विरोध करत नाही.
विद्याताई आपल्या सोबत आहेत. विद्याताई, तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता? अर्थात इम्तियाज जलील बाहेर असं म्हणतात की मराठा आरक्षणासाठी आम्हाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, कोर्टामध्ये याचिका दाखल करतात की मराठा आरक्षण रद्द करा. आपल्याकडे एक म्हण आहे, ताकाला जाऊन भांडं लपवणं, तसं काहीतरी इम्तियाज जलील करतायत का?
नाही, मला खरं तर पत्रकार म्हणून इम्तियाज जलील एक खूप चांगले पत्रकार आहेत, परंतु एम I am कडनं ते आमदार झाल्यानंतर त्यांनी आपले रंग दाखवायला सुरुवात केली असं म्हणावंसं वाटतंय. कारण त्यांना जर याचिका करायची असेल तर ते इतका उशीर का लावला त्यांनी हे सांगितलं पाहिजे त्याचं कारण.
हम्म
आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाल्यावर त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे असंच बोललं जातंय आणि ते खरं आहे. त्यामुळे जे इतके दिवस आपण म्हणत होतो एम I am he B team आहे भाजपची, ते याच्यातनं सिद्ध झालेलं आहे. आणि तिसरं म्हणजे एम I am म्हणजे तमाम मुस्लिम समाजाचा विरोध आहे असं समजणं फार चुकीचं आहे.
हम्म हम्म
त्यांना मला सांगावं असं वाटतंय की ज्यावेळेस आम्ही सत्तेत होतो त्यावेळेस मुस्लिम आरक्षण मिळावं, मराठा आरक्षण मिळावं हे आघाडीचीच, काँग्रेस राष्ट्रवादीचीच मागणी होती आणि त्याला हायकोर्टामध्ये मुस्लिमांना शैक्षणिक आरक्षण मिळायला पाहिजे हा निकाल आहे.
हम्म हम्म
म्हणजे इतके वर्ष मग ते कसली वाट बघत होते? त्यांनी याच्यावरती पहिल्यांदा आवाज उठवायला पाहिजे होता, त्या त्यांनी उठवलेला नाहीये. आणि हे मुख्यमंत्र्यांच्या आणि भाजपच्या सांगण्यावरनं मराठा वर्सेस मुस्लिम असं करायचा त्यांचा एक प्रयत्न आहे. परंतु माझ्या आधीच्या ज्या प्रवक्त्यांनी उत्तरं दिली आहेत त्याच्यातनं हा साफ प्रयत्न त्यांचा फसलेला आहे, कारण त्यांच्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही.
हम्म हम्म जी अजीज पठाण, तुम्हालाही असं वाटतं?
त्यामुळे त्यामुळे अशा प्रकारे
विद्याताई इथे म्हणतात की एम I am ही भाजपची बी टीम आहे, मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरच इम्तियाज जलील यांची ही भाषा सगळी बदललेली आहे. तुम्हाला असं वाटतं की मराठा आरक्षण रद्द केल्यानंतर मुस्लिम आरक्षण मिळू शकेल?
जी अजय अजीज पठाण यांच्याकडे आपण जाणार आहोत, त्यांना आवाज जात नाही आपला. बाळासाहेब सराटे, बाळासाहेब सराटेंचाही आपला फोन कट झाला, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत पुन्हा. विद्याताई, अर्थात तुम्ही असं म्हणता की आम्ही मुस्लिमांना आरक्षण दिलं, मात्र मुस्लिमही सारखा तुमच्याकडे हाच आरोप करतायत की फक्त इलेक्शनसाठी, फक्त निवडणुकांसाठी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादींना हे आरक्षण दिलेलं होतं.
नाही, हे अगदी चुकीचा आरोप आहे. कारण आपण जर बघितलं की राणे समितीने जो अहवाल, म्हणजे आता जो मागासवर्गीय समितीने आयोग अहवाल दिला आयोगाने, तो आपण मान्य केलाय, कोर्टाने पण आता मान्य केलेला दिसतोय.
हम्म
कारण हे अशा प्रकारे इलेक्शनसाठी केलेलं आहे असं म्हणणं चुकीचं होईल. आणि मुस्लिमांना आरक्षण देण्याचं कोर्टाने सुद्धा सांगितलेलं असताना ते दिलं गेलेलं नाही.
हम्म
मग ते कोणामुळे दिलं गेलं नाही, तर फडणवीस सरकार सत्तेवर आल्यानंतर ते दिलं गेलेलं नाहीये. आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारने मुस्लिमांना आरक्षण द्यावं हे मान्य केलं होतं.
हम्म बर विद्याताई, हे जरी मानलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीची एक प्रामाणिक इच्छा होती की मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण द्यावं, मात्र मग मराठा आरक्षणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसचे आमदार, मराठा आमदार त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले, मग मुस्लिम आरक्षणासाठी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसनं का नाही पावलं उचलली किंवा का नाही त्यांच्या बाजूने उभे राहिले?
नाही नाही, तुम्हाला एक मला तुमच्याकडे ती माहिती नाहीये, ती मला द्यावीशी वाटते की आपल्याकडे मुस्लिम आरक्षणाला प्रत्येक आमदारांनी, मग काँग्रेसचा असू दे, राष्ट्रवादीचा असू दे, कुठलाही असू दे, नॉन मुस्लिम असेल त्यांनी सुद्धा या आरक्षणाला नेहमीच महत्त्व दिलेलं आहे. आणि धनगर आरक्षणाला सुद्धा सभागृहामध्ये मागणी केलेली आहे, मुस्लिम आरक्षणाची मागणी केली आहे, वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने याची मागणी केलेली आहे. मला असं वाटतं हे आपण सभागृहातले मिनिट जरी काढून बघितलं सभागृहातल्या नोंदी तरी आपल्याला कळू शकेल.
हम्म हम्म
परंतु असा आरोप करणं म्हणजे एम I am ह्या एम I एमची काय स्वार्थी भूमिका ते आपल्याला कळतंय. कारण इतके चार पाच साडेचार पाच वर्षात ते काही बोललेले नाहीयेत किंवा त्यांनी कुठे मुस्लिम मुस्लिम आरक्षणासाठी कधी त्यांनी रस्त्यावर उतरून मागणी केलेली नाहीये.
हम्म हम्म आणि आता निवडणुका आल्यानंतर आता ते मागणी करतायत. हम्म
त्यांचे रंग हे बदलतायत. निवडणूक आले की त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता येऊ नये माहिती म्हणून रोडा घालण्याचं काम जे भाजपने त्यांना दिलंय आणि याच्यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार झाल्याचं पण बोललं जातंय.
हम्म जी हम्म हम्म
त्यामुळे हे जे आहे सर्वसामान्य मतदार, मग तो कुठल्याही धर्माचा असो, तो एम I am ला ओळखून आहे आणि आता तर खूपच चांगला ओळखणार आहे, कारण ही याचिका करणं हे त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलेले.
जी बर, इम्तियाज जलील यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला असं विद्याताई इथे म्हणतात. बाळासाहेब सराटे आपल्याबरोबर थ्रू झालेले आहेत. बाळासाहेब सराटे आणि त्याचबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे देखील आपल्याबरोबर या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. राजू वाघमारे, स्वागत तुमचं. बाळासाहेब सराटे, इथे विद्याताईंचा थेट आरोप होता, इम्तियाज जलील मुख्यमंत्र्यांना भेटले औरंगाबादच्या कार्यक्रमामध्ये आणि मग त्यांची भाषाच बदलली आणि ही याचिका त्यांनी दाखल केली, भाजपची बी टीम आहे असं म्हणतायत त्या.
घाईघाईने केली आहे याचिका.
नाही नाही मी सकाळीच या विषयामध्ये माझी प्रतिक्रिया स्पष्ट दिलेली आहे. अलीकडे गेल्या आठवड्यामध्ये इम्तियाज जलील साहेबांनी आदित्य ठाकरे साहेबांचं कौतुक केलेलं आहे औरंगाबाद मुक्कामी, आणि काल परवा त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांचंही कौतुक केलेलं आहे. मी औरंगाबादचाच आहे. त्या ठिकाणी मुसलमान वर्सेस हिंदू करून पंचवीस वर्षे भाजप शिवसेनेने सत्ता उपभोगलेली आहे. तिथे यांचं कौतुक कसं काय एकत्र होत आहे हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे इम्तियाज जलील साहेबांचं मुख्यमंत्र्याशी काहीतरी प्रोत्साहन मिळालेलं असावं मुख्यमंत्र्याकडून त्यांना, असं मला स्पष्टपणे म्हणावंसं वाटतं. ही गोष्ट तर खरीच आहे. आणि आताच पठाण साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याच्याशी मी पूर्ण सहमत आहे की आम्ही काही या याचिकेला मुसलमानांच्या विरुद्ध आणि मराठा समाज असं मानत नाही. मुसलमान समाजाने आमच्या विरोधात याचिका केलेली आहे असं आमचं बिलकुल मत नाही. इम्तियाज जलील साहेब त्यांनी व्यक्तिगत काही केलं असेल किंवा ते म्हणतात मराठा आरक्षणाला विरोध नाही, तर मग त्यांच्या वकिलांनी त्यांच्याकडून फसवून सही घेतली असेल असंही होऊ शकतं. परंतु त्यांनी कोर्टाला तसा अर्ज द्यावा की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, तर कदाचित आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू. परंतु हे पूर्ण राजकारण चाललेलं आहे आणि ते भारतीय जनता पार्टी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्याकडून चाललेलं आहे असं तर आमचं मराठा समाजाचा घटक म्हणून माझंही स्पष्ट मत आहे.
सराटे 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 इम्तियाज जलील यांनी स्वतःच ही याचिका दाखल केली आहे. त्यांच्या वकिलांची प्रतिक्रिया देखील आपल्या जवळ आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की गायकवाड कमिटीचा जो अहवाल आहे तोच अनधिकृत आहे किंवा हा ही कमिटी जी आहे तीच इलिगल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी तुम्हाला तो बाईट सुद्धा ऐकवते इथे.
यांना आठवण हा.
सराटे सराटे थांबा थोडंसं, आपण इम्तियाज जलील यांचे वकील काय म्हणतायत ते ऐकूया.
जेव्हा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आला अकरा ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये, तेव्हा केंद्राने किंवा पार्लिमेंटनी त्यांचा जो कायदा होता दोन हजार एकोणीसशे त्र्याण्णवचा तो कायदा रदबादल केला, रिपील केला. त्याच धर्तीवर महाराष्ट्राचा जो कायदा होता दोन हजार पाचचा तो कायदा देखील रदबादल करायला हवा होता. नाही जरी केला तर तो आपोआपच रदबादल होतो. घटनेने हे अधिकार फक्त पार्लिमेंटला दिलेले आहेत. जेव्हा घटना दुरुस्ती झाली अकरा ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये, घटना दुरुस्ती झाल्यानंतर घटना दुरुस्तीनंतर सर्व अधिकार म्हणजे मागासवर्गीयाबाबत त्याच्यात समावेश करायचा का, मागासवर्गीयाच्या यादीतून कुठल्या जमातीला वगळायचं का, कुठल्या जमातीचा नव्याने समावेश करायचा का, हे जर करायचं झालं तर हे सर्व अधिकार राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाला राहतील. आणि पार्लिमेंट जे आहे तर ते पार्लिमेंटलाच, पार्लिमेंटने तो कायदा केलेला आहे. राज्याचा दोन हजार पाचचा कायदा आपोआपच तो निष्प्रभ होतो, निष्प्रभ झालेला आहे आणि त्यामुळे त्या कायद्याखाली जे राज्यात आयोग स्थापन केला होता तो आयोगही रद्दबादल व्हायला पाहिजे होता. तो आयोग अस्तित्वात राहू शकत नव्हता. अकरा ऑगस्ट दोन हजार अठराच्या नंतर हे जे M G Gaikwad, justice M G Gaikwad आयोग.
पण इथे ऐकली आणि जो काही गायकवाड कमिटीनं जो अहवाल दिलेला आहे तर तो अहवालच चुकीचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला देखील त्यांनी कोर्टामध्ये आव्हान दिलेलं आहे. बाळासाहेब सराटे, मी तुमच्याकडे येते. तसंच भाजपच्या प्रवक्त्या डॉक्टर कांता नलावडे देखील या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात, लगेच परत येऊया. ब्रेक नंतर बाळासाहेब सराटे मी तुमच्याकडे येते, मात्र आधी डॉक्टर राजू वाघमारे आपल्या सोबत आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते. राजू वाघमारे, तुम्हाला असं वाटतं की इम्तियाज जलील यांची ही याचिका कुठेतरी हेतून प्रेरित आहे?
कसं आहे निखिला की इम्तियाज जलील आणि त्यांची एम I am हे पूर्णपणे भाजपाची बी टीम नव्हे तर भाजपाचे राईट हँड म्हणून काम करतायत आणि त्याच्यामुळे बीजेपीला सोयीस्कर होणाऱ्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या त्याचं हे उत्तम उदाहरण आहे की एका बाजूला मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेण्याचं काही कारण नाही.
हम्म
मराठा आरक्षण हे सरकारकडे ज्या पद्धतीने मागण्यात आलं आणि मराठा समाजाला ते आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना ते मिळालेलं आहे, सरकारने दिलेलं आहे, भले कोर्टात असेल. काँग्रेसच्या काळामध्ये मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण आम्ही दिलं होतं, तीच मागणी आहे, तीच पुढे चाललेली आहे. त्या बाबतीमध्ये इम्तियाज जलीलनी जाण्याचं काही कारण नव्हतं. त्याच्यामुळे कुठेतरी समाजामध्ये भेदभाव करायचा, समाजामध्ये दंगली पसरवायच्या, समाजामध्ये द्वेष पसरवायचा आणि स्वतःच्या मतांचं ध्रुवीकरण करायचं, हा केविलवाणा प्रयत्न इम्तियाज जलील करतायत.
हम्म
आणि याच्यातून हे सिद्ध झालेलं आहे की हे पूर्णपणे बीजेपी आणि बीजेपीच्या तालावर नाचणारं भावलं आहे एम I am, आणि त्याचा हा उत्तम उदाहरण आहे इम्तियाज जलीलनी दिलेलं.
हम्म हम्म जी नक्कीच. बरं बरं आपल्याबरोबर कांताताई कांताताई इथे असतायत. कांताताई, इकडे इम्तियाज जलील म्हणतात की सरकार भांडणं लावण्याचं काम करतंय, तिथे राजू वाघमारे विद्याताई म्हणतायत की इम्तियाज जलील आणि भाजप यांचं साटलोट आहे, बी टीम आहे भाजपची एम I.
म्हणजे काय निखिला, म्हणजे ह्या विद्याताई म्हणजे राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या आणि राजू वाघमारे, म्हणजे यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठल्याही गोष्टीला भारतीय जनता पार्टीच दिसत असते.
ऐकू येत नाही.
ते आता ते त्यांचं दुर्दैव आहे समाजाचं, म्हणजे या अशा दृष्टीने या विषयाकडे बघणं हा किती वेडेपणा आहे हे खरं म्हणजे समाज त्यांना सांगू शकेल. मुळात निखिला, म्हणजे हे इम्तियाज जलील जे आहेत ते स्वतः काय म्हणतायत त्यांना त्याचं भान आहे का?
हम्म
तुम्ही एकोणतीस नोव्हेंबरला ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षण विधेयक तिथे मांडलं आणि सर्व संमत केलं दोन्ही सभागृहामध्ये, त्यावेळेला म्हणजे विधानसभेत सर्व पक्षाच्या आमदारांना त्यांनी विचारलं की तुमची सर्वांची संमती आहे का, आणि त्यावेळेला इम्तियाज जलीलनी हो म्हटलं होतं सभागृहामध्ये. आणि ते तुम्हाला सांगते दोन्ही सभागृहात संमत झालं, राज्यपालांनी स्वाक्षरी केल्यानंतर म्हणजे त्याचं कायद्यात रूपांतर झालं, एक डिसेंबर पासून मराठा आरक्षण सुरू झालं तरी म्हणजे आणि आता यांना का अशी दुर्बुद्धी होतीये?
हम्म
आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे आमचं जे सरकार आहे एनडीएचं, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचंच आहे, आम्ही याचा पाठपुरावा करणारच आहे.
हम्म हम्म हम्म
घटनेप्रमाणे आपण पाहतो की याचिका दाखल करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण अहो तुम्ही सभागृहात काही बोलत नाही आणि आता तुमच्याबरोबर सर्व मुस्लिम समाज तरी आहे का याचा विचार सुद्धा त्यांनी करावा.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्याचा काहीही परिणाम होणार नाही, फरक पडणार नाही, मराठ्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
हम्म जी सराटे.
मॅडम, याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे. ॲडव्होकेट तळेकर साहेब माझे मार्गदर्शक आहे, मला त्यांच्याबद्दल आदर आहे, पण ते वेगळे मतं सांगतायत आणि इम्तियाज जलील साहेब वेगळे मतं सांगतायत. आता मुद्दा असा येतो की जर तळेकर साहेब म्हणाले की राज्य मागासवर्ग आयोग कायदा इनइफेक्टिव्ह झालेला आहे, जर कायदा इनइफेक्टिव्ह झाला, आमचा आयोग जर इलिगल आहे, तर कोर्टात याचिका टाकून आदरणीय संचेती सर आणि आदरणीय आणे सर कशाला लढतायत?
हम्म हम्म
त्यांना एवढीच एक ओळ सांगता आली नसती का कोर्टाला आतापर्यंत?
हम्म
तळेकर साहेबांच्या या ज्ञानाशी मी बिलकुल सहमत नाही की आर्टिकल तीनशे बेचाळीस ए आलं घटनेमध्ये, त्याचा कायदा रिपील झाला एकोणीसशे त्र्याण्णवचा राष्ट्रीय मागासवर्ग आयोग कायदा, म्हणजे राज्यातले राज्य मागासवर्ग आयोग कायदा रद्द झालेला आहे असं बिलकुल मी मानत नाही.
हम्म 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 जी हम्म
आणि असं असतं तर आम्हाला एवढ्या आरक्षणाबद्दल विरोध झालाच नसता, ते आपोआपच वकिलांनी सांगितलं असतं की आरक्षण होऊ शकत नाही.
बर, राजू वाघमारे, राजू वाघमारे.
परंतु जर यांना वाट
पहिलं मला मला त्या कायदेशीर बाबीबद्दल हे सांगायचं आहे की तो राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना आणि त्यांना त्याच्यामध्ये अमेंडमेंट केली त्यांनी, पण ती अमेंडमेंट करताना राज्य मागासवर्गीय आयोग कॅन्सल केलाय असं कुठेही त्या घटना त्या अमेंडमेंटमध्ये म्हटलेलं नाही.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे अशा पद्धतीने सांगणं की तो राष्ट्रीय मागासवर्ग आयोग हा अस्तित्वातच नाही किंवा तो इनलिगल आहे हे म्हणणं हास्यास्पद आहे आणि हे कोर्टात टिकणार नाही.
हम्म
हे फक्त काय आहे की लोकांमध्ये जायचं आणि अशा पद्धतीच्या गोष्टी करायच्या की ज्याच्यामुळे प्रसिद्धी मिळेल आणि आपलं काम होईल, समाजामध्ये भांडणं होतील, ध्रुवीकरणाचं काम होईल, याच्यासाठी हे इम्तियाज जलील हे एम I am चं भावलं जे बीजेपीचं भावलं आहे हे त्याच्या पद्धतीने डान्स करतंय बीजेपीच्या तालावर.
हम्म जी हम्म हम्म हम्म
कारण त्या कायद्यामध्ये कुठेही म्हटलेलं नाही की राज्य मागासवर्गीय आयोग हा इलिगल आहे. त्याच्यामध्ये हे म्हटलेलं आहे तीनशे अडतीस बी मध्ये की तुम्ही जर कोणत्याही आरक्षणावर परिणाम होणार असेल तर त्या सगळ्या गोष्टी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाच्या समोर ठेवाव्या लागतील.
जी हम्म हम्म जी जी जी
आणि आपल्याला आठवत असेल निखिला, आपल्या चॅनलच्या चर्चेमध्ये मी हेच सांगत होतो की मुख्यमंत्र्यांना राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगासमोर हे मांडावं लागेल, पण त्याचा अर्थ
हम्म हम्म जी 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 नक्कीच नक्कीच राजू वाघमारे. मात्र या सगळ्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुस्लिम आरक्षणाचा. मात्र या सगळ्यामध्ये मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा मात्र कुठेतरी बाजूला पडतोय आणि धार्मिक ध्रुवीकरण त्याचबरोबर एमआयएम हेच मुद्दे जास्त चर्चेला येत आहेत. धन्यवाद तुम्ही सगळे या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल. चर्चेमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. नमस्कार.
कि मराठाओं को रिजर्वेशन दो, लेकिन मराठाओं के साथ मुसलमानों को भी रिजर्वेशन दो.